सध्या देशात असलेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अधिक सक्षम करण्यावर जिल्हा प्रशासनाने भर दिला आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत त्यांनी प्रशासनातील सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. या बैठकीत बोलताना जिल्हाधिकारी श्री शिनगारे यांनी सुरक्षित निवारागृहांची निवड करून ती सर्व सोयीसुविधांनी सज्ज ठेवण्याचे तसेच नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यरत ठेवण्याचे निर्देश दिले. यासोबतच सायनची नियमित तपासणी करणे, जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणे निश्चित करून त्यांच्या सुरक्षा व्यवस्थेची तातडीने पाहणी करणे यावर त्यांनी विशेष भर दिला. या बैठकीस अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, सुनील पवार, अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, सर्व प्रांताधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक विजय जाधव, महानगरपालिकांचे उपायुक्त, कार्यकारी अभियंता सुनील पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ, भारतीय भू सेना व वायुसेनेचे प्रतिनिधी अधिकारी यांच्यासह विविध शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
आज अ, सकाळपासून अ, दहा वाजल्यापासून आप- आपण अत्यंत डिटेलमध्ये ही बैठक घेतलेली आहे. या बैठकीचं सार म्हणजे तीन चार मुद्द्यांमध्ये आपल्याला अ, हे सार लक्षात घेणं आवश्यक आहे. एकतर सर्व आपले जे क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत ते प्रोटेक्ट करणं ही सगळ्यात पहिली आपली जबाबदारी असणार आहे. सेकंड जे आहे ते आपले सगळे इसेन्शियल सर्व्हिसेस जे आहेत ते या काळातही पूर्ववत असले पाहिजे. याबाबतच्या सर्व डिपार्टमेंटचे जवळपास एकवीस डिपार्टमेंटचे आपण संपूर्ण आढावा घेतलेला आहे. आणि अ, त्यानंतर अ, जे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे अ, हे करत असताना ला- नागरिकांचा जो कन्स्ट्रक्टिव्ह एंगेजमेंट आहे ती कन्स्ट्रक्टिव्ह एंगेजमेंट आपल्यासोबत असलेली पाहिजे आणि ते करत असताना आपल्या सर्व डिपार्टमेंटचा एकमेकांसोबतचा संवाद अ, अगदी व्यवस्थित असला पाहिजे. सर, अ, ग्रामीण भागासाठी सांगतो की अ, कालच सी एस सरांची बैठक झाल्याच्या नंतर आम्ही सर्व एचओडीची बैठक घेतली आणि हे निर्देश अ, देण्यात आलेले आहेत अ, की सर्व जे इसेन्शियल सर्व्हिसेस आहेत, जसं की अ, आमच्याशी संबंधित इसेन्शियल सर्व्हिसेस मध्ये एज्युकेशन आहे, हेल्थ आहे, पशुसंवर्धन आहे, सिव्हिल सप्लाईज आहे, या सर्वांबाबतचा अ, अ, पुरवठा हा व्यवस्थित असला पाहिजे. मेडिकल सर्व्हिसेसच्या बाबतचा पण पुरवठा व्यवस्थित असला पाहिजे, याची सर्वांना सूचना दिलेली आहे. परंतु या सूचना आपल्यापर्यंतच मर्यादित न राहता या नागरिकांची कन्स्ट्रक्टिव्ह एंगेजमेंट करून घेण्यापर्यंत यामध्ये अ, कसं आपल्याला कन्व्हर्जन करता येईल हे सगळं बघणं आवश्यक आहे. तरी आपण आता जे जिल्हा लेवलचे जे आपले एचओडीज आहेत तर त्यांनी तालुका लेवलवरती जाऊन अ, आपल्या खालच्या एचओडीजना आणि आपल्या खालच्या अधीनस्थ सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना याबाबत अवगत करणं आवश्यक आहे आणि त्यांच्या मार्फत आपण सिटीजन्स पर्यंत या सगळ्या गोष्टी घेऊन गेलो पाहिजेत. एक क्लिअर लाईन ऑफ इन्स्ट्रक्शन्स असल्या पाहिजेत आणि क्लिअर कम्युनिकेशन असलं पाहिजे, तर आपण कुठल्याही अ, डिझास्टरला किंवा कुठल्याही संकटाला सामोरं जाण्याची आपल्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह ताकद नेहमीच असते. तर पण शेवटच्या माईल पर्यंत आपला मेसेज गेला पाहिजे आजच्या बैठकीनंतर, हे सर्वांनी एन्श्युअर करणं आवश्यक आहे. कलेक्टर सरांनी आणि इतर सर्व अधिकाऱ्यांनी अगदी डिटेलमध्ये इन्स्ट्रक्शन दिलेच आहेत आणि कन्क्लुडिंग रिमार्क्स देण्यासाठी मी सरांना विनंती.
Thank you शिवसाहेब. आपण एंटायर दोन तासाच्या बैठकीचा सार आपण आणि चव्हाण साहेबांनी अत्यंत समर्पकपणाने मांडलेला आहे सगळ्यांच्या समोर. त्यानंतर मला काही आणखी ऍड करण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक विषयाच्या वेळेला आपण निश्चितपणानं त्या संदर्भातले इनपुट दिलेले आहेत. आपलेही क्वालिटेटिव्ह इनपुट आम्ही समावेश करून घेतलेला आहोत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, ही टेस्टिंग टाइम आहे. या टेस्टिंग टाइम मध्ये we should put up our hand and take a responsibility. असं व्हायला नको की काही परिस्थिती उद्भवल्यानंतर आम्ही कुणाला तरी चेस करतोय, ते तू तुझं काम आहे तू कर, यापेक्षा हे माझं काम आहे या पद्धतीने जर आपण पुढे आलो, माझं काम आहे, माझा विभाग नसला काही नसला तरी हे काम माझं आहे, ही जर रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेतली तर निश्चितपणाने मला वाटतं आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपलं तयारी असली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण एकमेकांची तयारी करून घेऊ. जिल्हा हा युनिफाईड आहे. कुठलीही परिस्थिती आली तरी आपण तुमच्या सगळ्यांच्या मदतीने आपण त्या त्याच्यातून पार पडणार आहोत, हा मला विश्वास आहे, नव्हे खात्री आहे दोनशे टक्के. कारण याच्या पूर्वी तुमच्या सर्वांचं सहकार्य वेगवेगळ्या टप्प्यावर इतकं अप्रतिम सहकार्य लाभलेलं आहे आणि क्रीम जे म्हणता येऊ शकेल प्रशासनातलं ते सगळं क्रीम इथं बसलेलं आहे. त्यामुळं मला कसलीही चिंता वाटत नाही की जरी कितीही बिकट प्रसंग आला, मी त्याचा उल्लेख सुद्धा करण्याची माझी इच्छा नाही, कितीही बिकट प्रसंग आला तरी त्या बिकट प्रसंगाला आपण यशस्वीपणानं तोंड देऊ, नव्हे तो आल्यानंतर तो आपण परतवून लावू या पद्धतीची आपली तयारी असली पाहिजे. परतवून लावण्याच्या अनुषंगानं फक्त ती जबाबदारी यंत्रणांचीच आहे, फोर्सेसचीच आहे असं आपण न समजता आपल्या प्रत्येकातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक व्यक्ती या देशासाठी एक इन्स्पायरिंग टॉवर होईल अशा अर्थानं तो उभा राहायला पाहिजे. आणि आपण सर्वांनी एकत्रितपणानं निश्चितपणानं ही परिस्थिती आहे की आपण हाताळू. आपल्या जबाबदारीत आपण पार पाडूच, परंतु आपली जबाबदारी सोडून मी आणखी काय जबाबदारी पार पाडू शकतो हे जर आपली मनोभूमिका ठेवली तर मला वाटत नाही कशीच अडचण येऊ शकेल म्हणून. त्यामुळं ह्या ज्या दिलेल्या टाइमलाईन्स आणि दिलेले दिलेले जे टास्क आहेत त्या उपरही त्या टास्कमध्ये काही आपल्याला ऍडिशन करायचे असेल तर निश्चितपणाने करावी. सगळ्या नोडल ऑफिसर्सना तुम्ही तुमच्या लेवलला एक बैठक घ्या, हा सगळा डेटा कलेक्ट करा. डेटा कलेक्ट करून तुम्ही त्यांना योग्य त्या सूचना देऊन तो डेटा अपडेट करत राहायला सांगा. आमच्या वतीनं डीडीएमएच्या वतीनं एसडीएम आणि तहसीलदार हे त्यांच्या त्यांच्या सब डिव्हिजन पुरते जबाबदार अधिकारी असतील. त्या सब डिव्हिजन मध्ये दोन किंवा एक तालुक्याच्या बाबत एसडीएम च्या ज्या सूचना असतील त्या डीडीएमएच्या आहेत. या पद्धतीनेच आपण निर्देश दिलेले आहेत.
किंबहुना त्यांच्याकडे इनहरंट शक्ती पण आहे. हे विचारात घेता आपण निश्चितपणानं युनिफाईड फ्रंट आपण सोबत ठेवूया आणि आपण सर्वजण चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या परिस्थिती, जर काही संभाव्य परिस्थिती असेल तर त्याला आपण तोंड देऊया. धन्यवाद. यानंतर आपण वेळोवेळी भेटत राहू, मात्र त्यावेळेला आणखी काही याच्यामध्ये क्वालिटेटिव्ह इम्प्रुव्हमेंट करायची असेल त्या तुमच्या सूचना असतील तर त्या आपण म्हणा. धन्यवाद. Thank you.